एक अ, पक्षी निघाला पशुखाद्यामध्ये, काय तुमचा अनुभव आहे?
असं जर निघालं तर जनावरांना आहेब होऊ शकतो साहेब, दुधाला कमी पडू शकतात त्या गाया, फॅट लागणार नाही. हा तर बा भाग पुढचा आला, पण जनावर दगावू शकते. ते दगावल्यानंतर अं, शेतकऱ्याला परत त्याचा खर्च होऊ शकतो. राव राव असा खर्च जर केला तर शेतकरी पुढे येऊ शकत नाही.
काय तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही पण पशुखाद्य घेत असाल ना?
हो.
काय कसं आहे, चांगलं आहे का?
नाही, चांगलं नाही ते, एवढं खास नाही.
म्हणजे जे बाजारात दुसरं पशुखाद्य आणि हे काय फरक आहे?
हम्म. ते एवढं खास नाही, ते एवढं खराब लागतं ते.
आणि अ, जनावर कमी दूध देतं, वाढ होत.
कमी दूध देते, वाढ नाही होत त्याची.
काय आता ही काही लोक म्हटली का आम्हाला संघाकडून सक्ती करण्यात येते की हेच पशुखाद्य घ्या.
नाही नाही, काय बाहेरचं बाहेरचं खाद्य सुद्धा लई छान येते.
नाही नाही, तुम्हाला असं असे लोक काही लोक म्हणतात का संघ आम्हाला सक्ती कर सक्ती करतं का हेच खाद्य घ्या, खरं आहे का हे?
हम्म. संघाचं पहिल्यापासून ते संघाने इथंच द- दोन्ही संस्था केलेली आहे, त्यामुळे ते जबरदस्ती करते लोकांना. बाहेरचं सुद्धा बरंच बाहेरचं हा, आणि पैसे वाढून देत नाही ते संघ. कितीक वर्ष असं झालं, पैसे वगैरे काय वाढून देत नाही, काय नाही. खाजगीवाले जास्त रेट देतात तसं.
काय आहे? फरक काय आहे? खाजगी चांगलं आहे का हे चांगलं आहे?
खाजगीवाले तसं हे नाही, खाजगी चांगलं आहे. आमच्या इथले बऱ्याचशा संस्था बाजूला गेल्यात.